अशा रीतीनं Home Minister खेळ पैठणीचा या अत्यंत चुरशीच्या खेळामध्ये आता आपण येऊन पोचलो आहोत क्वेश्चन आन्सर राऊंड म्हणजेच प्रश्नोत्तरे राऊंडमध्ये. या राऊंडमध्ये सर्वच सखी आणि महिलांचा कस लागणार आहे, कारण त्यांना वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. हा राऊंड शेवटपर्यंत पहा, यातल्या गमती जमती नक्की अनुभवा आणि आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. Home Minister खेळ पैठणीचा प्रश्नोत्तरे राऊंड.
एकदम सोपं. सुवर्णाताईंना तुम्ही ओळखतात. सुवर्णाताईंचं पूर्ण नाव सांगा.
सोना दीपक दीपक मटाल.
बरोबर आहे मॅडम? नाव बरोबर घेतलं यांनी? एक प्रश्न झाला, एक प्रश्न बरोबर दिला. आता यांना एक विचारू, पाच प्रश्न विचारू ना आम्हाला. तुम्ही नाशिकच्या नाही, मग तुम्हाला नाशिकच्या बाहेरचे विचारू असं. बर बर चला एक मिनिट
नाही, नाशिकचे नाही पण मी
एक मिनिट. भारताच्या राष्ट्रपती कोण आहे?
म्हणजे मी नाशिकचे नाही, मला बाहेरचं विचारा. राष्ट्रपती नाही माहिती. ओ my God, ताईंना विचारा,
हा, मावशींना विचारा.
यांना विचारा,
क्वेश्चन लगेच इकडे ट्विस्ट करायला पाहिजे.
अहो भारताची राष्ट्रपती आपली महिलाच आहे ना, तुम्हाला आठवत नाही? एक शून्य. परत
यांना विचारा,
सेम क्वेश्चन.
दुसरा प्रश्न.
ताईंना विचारा तोच प्रश्न.
चला
नाही, प्रश्न वेगळा आहे मॅडम.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.
बरं.
तुम्हाला मॅडम आता माझ्याकडे द्यायला काही नाही. तुम्ही तर आपल्या कुठे चेतनरावांना बोलून घेतलं, तुम्ही त्यांना सांगतो काहीतरी द्यावं.
ताई घेतली
हा नकोय तरी सांगाल का? हा मग असं सांगा, सांगा कोण आहे?
द्रौपदी मुर्मू या एक टीचर होत्या, या भारताच्या राष्ट्रपती आणि आदिवासी एक लेडीज म्हणून त्या पहिल्या भारताच्या राष्ट्रपती झाल्या.
त्यांची पहिली निवड झाली.
त्या त्याच्याबद्दल टाळ्या वाजवा फक्त. देश देश चालवणार.
असं ओढून घेतलं माहिती तसं परत येणारच नाही. हा ना. हा द्रौपदी काय?
द्रौपदी मुर्मू.
एक मिनिट एक मिनिट थांबा. द्रौपदी हा बोला, पूर्ण बोला.
मुर्मू.
द्रौपदी नाही सांगितलं, नाव पण चुकीचं करू राहिला. काय ते नाव काय आहे? द्रौपदी मुरुम
मुर्मू.
मुर्मू. बघा मुर्मू, द्रौपदी मुर्मू. ओके हा ते लक्षात ठेवा.
हा.
मुर्मू मुर्मू चालू काय अरे बरोबर नाही असं मॅडम. दुसरं ओके, तुम्ही इथल्याच आहेत का? हा हे जे तुमचं साकार सखी मंच आहे त्याच्या सेक्रेटरीचं नाव सांगा
बरोबर. नाही नाही आम्ही
मॅडम. आपल्याला बोलून घेतलंय सगळं नाही आहे. हा यांना कारण सापडलं, मी इथली नाही. काही विचारा, मी इथली नाही.
आम्ही सांगू का?
ओके ओके हा परत सांग तुमच्यासाठी. हा, सांगा मॅडम, कोण आहे तुमचं सेक्रेटरी?
कामिनी सरोदे.
कोण आहे?
तुम्ही अध्यक्ष आहे ना त्या, मग सेक्रेटरी बोललो मी, त्याच्यातही चुकलंय. कोण आहे? नाहीच आहे का कोणी? आम्ही सांगा ना, ती संध्याही पाहायला तयार नाही.
संध्या ना, संध्या आणि खजिनदार ती शीतल आहे.
ओके मॅडम, परत चला पुढचा पुढचा सोपं. तुम्हाला तुम्हाला येईल असं, अक्षय कुमारचं ना खरं नाव सांगा.
ते तुमच्या का कोणी?
राजीव. राजीव कपूर. राजीव कपूर.
काय अक्षय कुमारचं खरं नाव?
त्या कोण आहे का तिकडच्या? तिकडच्या ओळखीच्या आहेत का?
खरं नाव तेच आहे ते.
हो, मम्मीची मैत्रीण आहे.
तिकडच्या कोण कुठे राहतात त्या?
कोणाला माहिती आहे?
कोण?
बोला.
तिकडच्या तिकडच्या मग इकडच्या कोण आहे?
नाही, मला नाही माहित.
इकडच्या का?
रोहित भाटिया आहे तो.
हो.
नाही, राजीव ते दुसरा आहे, ते पण गेलं. मॅडम आता एक तुमच्याकडे एक एक झिरो आहे. तुम्ही
हा ना, सांगा पटकन नावरा मग.
त्यांना लय घाई झालेली दिसते.
काय खूप घाई आहे,
वापस मला विचारताय त्या कुठल्या त्या कुठल्या आहे.
डायरेक्ट असं इकडं तिथून
हो.
मी लक्षच देत नाही.
कुठल्या का बिल्डिंगला राहता?
हो.
समोरच्यात ना? मग ते काय समोरून बघतात ना, झाली खिचडी तुमची, जाऊन फक्त खायचंच आहे.
आम्हाला हे उचलावं लागेल ना सगळं.
ओके हा ताई एक प्रश्न विचारतील तुम्हाला.
खिचडी खायला नाही जायचं ना आम्हाला.
ताई या.